Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short twenty news. Super tax कमी होणार, सोलापुरातील व्यवसाय वाढणार.
या बातमीपत्राचे प्रायोजक.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
गेल्या वीस वर्षांपासून सोलापूर महानगरपालिका भाडेकरूंना दिलेल्या मिळकतींवर सुपर टॅक्स आकारत आहे. यामुळे सोलापुरात नामांकित कंपन्यांचं शोरूम तसंच व्यावसायिक येत नाहीत अशी उद्योग आणि व्यापार जगताची ओरड होती. त्यामुळे आता प्रशासकीय कारकिर्दीत सोलापूर महापालिका आयुक्त शीतल तेली उगले या महत्त्वाचा निर्णय घेणार आहेत. जिझिया कर पद्धतीनं महापालिका आकारत असलेल्या सुपर टॅक्स कमी होणार आहे असं वक्तव्य महानगरपालिका प्रशासनातील अधिकाऱ्यांनी केल्यामुळे सोलापूरचा उद्योग व्यापार वाढेल अशी चर्चा सुरू झाली आहे. महापालिका नियमानुसार वीस फेब्रुवारीच्या अगोदर प्रशासकीय बोर्ड यावर अंतिम निर्णय घेणार आहे. त्यामुळे या निर्णयाकडे सोलापुरातील उद्योग व्यापार तसंच मिळकतदारांचं लक्ष लागलं आहे. सोलापुरातील चार हुतात्मा पुतळ्याजवळ ट्रॅडिशनल दांडपट्टा स्पोर्ट्स अठरा फेब्रुवारी रोजी पहाटे साडेपाच ते रात्री बारा या वेळेत एकोणीस तास दांडपट्टा चालवून शिवजयंतीच्या मुहूर्तावर करणार विश्वविक्रम. सोलापूरच्या हुतात्मा स्मृती मंदिरात सुरू झाला प्रिसिजन संगीत महोत्सव दोन हजार पंचवीस. रस्त्यावर टाकलेला कचरा उचलण्याची सवय लागावी यासाठी सोलापूर महापालिका मंगळवारी सकाळी सात ते दहा या वेळेत विविध बारा रस्त्यांवर काढणार प्लॉग रन रॅली. Solapur कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आली मोठ्या प्रमाणावर कर्नाटकची लाल मिरची. शेकडो भाविकांच्या उपस्थितीत Solapur शहरातील प्रभाकर महाराज मंदिरात आज सकाळी पार पडला गुलाल उधळण्याचा कार्यक्रम.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती। ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती। शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए। पिछले बारह सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events, जुड़े Solapur.
रत्नाई शिवार शुद्ध शाकाहारी निसर्ग पर्यटन, बैलगाडीच्या सवारीचा ग्रामीण अनुभव, मुलांची भन्नाट दंगामस्ती, रस्सीखेच, झोका, निसर्गाच्या रमणीय कुशीत फोटोग्राफी, लुसलुशीत हुरडा, ताक आणि उसाचा रस, गावरान मेवा खाण्याची मजा, ताज्या भाजीसोबत चुलीवरचे गरमागरम घरगुती जेवण, अशा भरगच्च मौज मजेत एक दिवस आपल्या आठवणीत राहणारा बनवा. चला तर मग एका नव्या उत्साहाचा अनुभव घ्यायला रत्नाई शिवार शुद्ध शाकाहारी निसर्ग पर्यटन. पत्ता देगाव Solapur. प्रोप्रायटर सिद्धाराम सोमशंकर गुंगे. मोबाईल चौऱ्याण्णव तेवीस शून्य सहा एकोणसत्तर शून्य नऊ आणि अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी शहाण्णव एकोणसत्तर शून्य नऊ.
गेल्या दीड महिन्यांपासून उजनीच्या डाव्या कालव्यातून शेतकऱ्यांसाठी सोडलेलं पाणी आज सायंकाळी चार वाजल्यापासून करण्यात आलं बंद.
दक्षिण Solapur तालुक्यातील बोरामणीच्या माळरानावर सुरू झाली गवताळ सफारी. आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्या हस्ते लोकार्पण. प्राणी आणि पक्षीप्रेमींसाठी आनंदाची बाब. शिवसेनेच्या विजयात कोकणाचा सिंहाचा वाटा. एकही आमदार निवडून येणार नाही म्हणणाऱ्यांची बोलती बंद केली. एकनाथ शिंदेंचा रत्नागिरीत उद्धव ठाकरेंना टोला. राज्यात लव जिहाद विरोधात कायदा येणार. Maharashtra पोलीस महासंचालकांच्या अध्यक्षतेखाली विशेष समिती गठीत. मंत्री असताना केलेल्या भानगडींमुळेच अब्दुल सत्तारांचं मंत्रीपद गेलं. सिल्लोडमधील परिस्थिती पाकिस्तानसारखीच, रावसाहेब दानवे यांचा पुनरुच्चार.
लग्नाच्या बस्त्यासाठी व्ही आर पवार सारीजच सर्वोत्तम. स्त्री सौंदर्य फुलवणारे सर्वात मोठे रेशमी व डिझायनर साड्यांचे वस्त्रदालन. डिझायनर ब्रायडल शालू, डिझायनर वर्क सारीज, डिझायनर लाचा, ब्रँडेड सिंथेटिक साड्या, डिझायनर ब्रायडल कंची and Paithani. V R Pawar sarees private limited. घरगुती साडी विक्रेत्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग. पत्ता दोनशे पंच्याहत्तर चाटी गल्ली, Solapur. फोन शून्य दोनशे सतरा दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस शहाण्णव, दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस अठ्ठ्याण्णव. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
सुरेश धसांनी मराठा समाजाला धोका दिला. त्यांच्या धनंजय मुंडेंशी यापूर्वीही अनेक गुप्त बैठका झाल्या असतील, मनोज जरांगे पाटलांनी व्यक्त केला संशय. आधीच गळती त्यात तिघांची हकालपट्टी. ठाकरे गटानं कोकणातील तीन प्रमुख नेत्यांची केली हकालपट्टी. पक्षविरोधी कृत्य केल्याचा ठेवला ठपका. वक्फ बोर्ड बंद करून सनातन बोर्ड स्थापन करा, मुख्यमंत्री फडणवीसांच्या नकारानंतरही नवनीत राणांनी केली मागणी. पंतप्रधान मोदी आणि अमित शहा यांना भेटणार. उद्धव ठाकरेंना आणखी एक धक्का बसणार. कोकणातील एकमेव आमदार भास्कर जाधव नाराज असल्याची चर्चा. संजय राऊतांकडून मनधरणी करण्याचे प्रयत्न सुरू. दिल्लीचे माजी मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्या बंगल्याच्या चौकशीचे केंद्र सरकारने काढले आदेश, तर आमचे नवे मुख्यमंत्री या बंगल्यात राहणार नसल्याचा भाजपनं केला दावा.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, सहा एअरबॅग आणि सहा रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज पंचवीस पॉईंट दोन किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त सहा लाख एकोणपन्नास हजारांपासून सुरू होते. यासोबत L E D rear lamps, U S B चार्जरसह rear A C vent, wireless mobile charging, Naveen engine असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi Road, Solapur.
Suresh Dhas Dhananjay मुंडेंनी मिळून काम केलं तर संतोष देशमुखांना चांगला न्याय मिळेल, चंद्रशेखर बावनकुळेंची प्रतिक्रिया. चॅम्पियन्स ट्रॉफी स्पर्धेसाठी भारतीय संघाची पहिली तुकडी दुबईला रवाना. गौतम गंभीर, रोहित शर्मा, विराट कोहली मुंबई विमानतळावर दिसले. संघाचा पहिला सामना वीस फेब्रुवारी रोजी बांगलादेश विरुद्ध होणार.
दिल्लीत आपचे तीन नगरसेवक भाजपमध्ये सामील. आता दोन पक्षांमध्ये फक्त तीन जागांचा फरक. एप्रिलमध्ये महापौर निवडणूक. ममता कुलकर्णी सामान्य महिला, त्यांना महामंडलेश्वर बनवणं अयोग्य होतं. महिला महंत डॉक्टर देव्यागिरी यांची प्रतिक्रिया. yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.